नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंचवर. चौथ्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी अर्जुनाला स्पष्ट आज्ञा केली होती, पार्था, ज्ञानाने अज्ञानाचा नाश कर. तुझ्या मनात जो संशय निर्माण झाला आहे की कर्म हे पाप उत्पन्न करणारे आहे, तोच संशय तुला बंधनात अडकवतो आहे. हा संशय छेदून टाक आणि योग्य ते कर्म उत्कृष्ट रीतीने कर. हे ऐकून अर्जुनाच्या मनात मात्र गोंधळ अधिकच वाढतो. तो मनाशी विचार करू लागतो. भगवंत म्हणतात की कर्माची गती अत्यंत गहन आहे. कधी कर्मात अकर्म पाहणारा योगी ठरतो आणि कधी अकर्मात कर्म पाहणारा बुद्धिमान म्हणवतो. पण हे सगळं नेमकं कसं? जर कर्मात इतकी गुंतागुंत असेल तर मग कर्म केल्याने पुढील अनर्थ परंपरा थांबेल का? एकीकडे कर्माला दोष दिला जातो आणि दुसरीकडे पुन्हा युद्ध करायला सांगितलं जातं. याचा अर्थ तरी काय? अर्जुन स्वतःलाच प्रश्न विचारतो. हे जर पाप कर्म वाटत असेल तर केवळ श्रीकृष्ण सांगतात म्हणून मी ते करावं का? माझ्या बुद्धीचा उपयोग तरी काय? त्याला वाटू लागतं की देवांचे बोलणे परस्पर विरोधी आहे. बहुधा देवही मला कसाबसा युद्धात उभं करत आहेत. पण माझं मन पटल्याशिवाय मी हे कृत्य करणार नाही. म्हणून अर्जुन थेट भगवंतांना प्रश्न विचारतो. तो म्हणतो, हे प्रभू, तुमच्या बोलण्यात एक वाक्यता नाही. एकदा तुम्ही कर्मसन्यासाचं मोठं वर्णन करता आणि आता पुन्हा कर्मयोग सांगून कर्म कर अशी आज्ञा देता. आम्ही आधीच अज्ञानी आहोत. तुमचं बोलणं आमच्या बुद्धीला समजत नाही. तत्व सांगताना एकच स्पष्ट मार्ग दाखवायला हवा. म्हणून आज स्पष्ट सांगा, कर्म करणे योग्य आहे की कर्माचा त्याग करणे योग्य आहे? आम्हाला असा मार्ग हवा जो सोपा, सरळ आणि निश्चित फल देणारा असेल. जणू पालखीत बसून केलेला प्रवास, जिथे श्रम कमी आणि फल निश्चित असतं. हे देवा, तुमच्याशिवाय असा मार्ग आम्हाला कोण दाखवणार? अर्जुनाची ही व्याकुळता ऐकून भगवंत मंद हसतात आणि त्याच्या शंकेचं समाधान करण्यासाठी बोलू लागतात. भगवंत म्हणतात, अर्जुना, Sannyas आणि कर्मयोग दोन्हीही तत्वतः मोक्ष देणारे आहेत. पण संन्यासाचं सामर्थ्य सर्वांमध्ये नसतं. जसं बलवान पुरुष पोहून नदी पार करतो, पण स्त्री, बालक यांना नौकेची गरज लागते, तसंच कर्मयोग हा बहुतेकांसाठी सोपा मार्ग आहे. योग्य रीतीने कर्म केल्यास संन्यासातून जे फळ मिळतं तेच फल कर्मयोगातूनही मिळतं आणि श्रमही कमी पडतात. भगवंत पुढे सांगतात, कर्मयोगी अंतःकरणाने संन्यासीच असतो. तो गेलेल्या गोष्टीची आठवण करत नाही आणि न मिळालेल्या गोष्टीची इच्छा धरत नाही. त्याचं मन मेरू पर्वतासारखं स्थिर असतं. मी आणि माझा हा भाव त्याच्यात उरत नाही. अशा निर्ममतेमुळे आसक्ती आपोआप गळून पडते आणि तो अखंड सुखात नांदतो. अर्जुना, बाहेरून पाहिलं तर तो गृहस्थासारखा दिसतो, पण आतून तो पूर्ण संन्यासी असतो. जसं अग्नी विझल्यावर राख उरते, तसं मन निस्संग झाल्यावर त्याग वेगळा करावा लागत नाही. कर्मयोग आणि Sannyas हे दोन वेगळे मार्ग नसून अंतःकरणाने एकच आहेत. जे हे समजतात त्यांनाच खऱ्या अर्थाने ज्ञानाची पहाट झाली आहे.
अर्जुना, निष्काम कर्माची युक्ती साधली तर मोक्षाचा पर्वत सहज चढता येतो. कर्म सोडून Sannyas धरल्यास मन अडखळतं, दोन्ही बाजूंनी त्रास होतो. म्हणून मी तुला एखादा मार्ग जबरदस्तीने धरायला सांगत नाही. फक्त इतकंच सांगतो, मन शांत करणारा कर्मलोक स्वीकार. कारण मार्ग कोणता यापेक्षा मन मुक्त आहे की नाही हे अधिक महत्त्वाचं आहे. मनावर जन्मोजन्मी मळ साचतो. तो मळ गुरुवचनांच्या अभ्यासाने हळूहळू धुतला जातो. एक दिवस अचानक आत्मस्वरूपाचा अनुभव येतो. जसं मिठाचा खडा समुद्रात मिसळून समुद्रासारखाच होतो, तसं मन आत्मस्वरूपात लीन झालं की मी करतो ही त्रिपुटी नाहीशी होते. तेव्हा देहाकडून कर्म घडत असलं तरी तो जीव कर्ता राहत नाही. तो कर्ता असूनही अकर्ता असतो. अर्जुना, योगी देहात राहतो, सर्व क्रिया करतो, पाहतो, ऐकतो, बोलतो, खातो, झोपतो, पण संसारात अडकत नाही. कमळाचं पान पाण्यात असूनही ओलावं होत नाही, तसा तो कर्मबंधनात अडकत नाही. अशा स्थितीत सुख, दुःख, मान, अपमान मनाला हलवत नाहीत. तो समदृष्टीने सगळं पाहतो. हीच खरी मुक्ती आहे, हीच कर्मयोगाची परिपूर्णता आहे. अर्जुनाचा चेहरा नव्या प्रकाशाने उजळतो. तो हात जोडून म्हणतो, देवा, हा मार्ग मला समजला, हा योग मला शिकवा. भगवंत प्रेमाने हसतात आणि म्हणतात, पार्था, आता पुढे या योग मार्गाचं संपूर्ण विवेचन मी तुला सांगणार आहे. आणि याच ठिकाणी अध्याय 5वा आपल्याला पुढील अध्यायाकडे घेऊन जातो. जर तुम्हाला ज्ञानेश्वरीचे अध्याय अशाच सोप्या, रसाळ आणि अर्थपूर्ण भाषेत समजून घ्यायचे असतील तर Subscribe करा ज्ञानमंच आणि हा ज्ञानप्रसाद इतरांपर्यंत पोहोचवा. जय श्रीकृष्ण.